गॅलेक्सी हॉस्पिटल व स्वामिनी कल्याणकारी संस्था यांच्या विद्यमाने ग्रामपंचायत गोरठण बुद्रुक येथे मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन सरपंच किशोर पाटील, उपसरपंच रमेश पाटील, गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश टेलर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वामिनी कल्याणकारी संस्था अध्यक्षा लक्ष्मी सुरवसे, ग्रामसेविका प्रतिमा प्रवीण खैरे, सदस्या शिल्पा झेमसे, प्रतीक्षा चव्हाण, माजी सरपंच सीताराम पाटील, महेश पाटील, लक्ष्मण पाटील, सामाजिक कार्यकर्ते जगदीश पाटील, वावोशी प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर संदीप शिंदे, गोरठण ग्रामपंचायत डाटा ऑपरेटर आरोही कदम, कर्मचारी सौ अर्चना पाटील, गणेश पाटील, सुनीता पाटील, अरुणा पाटील यांच्यासह उपाध्यक्ष, सचिव तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये सामान्य तपासणी, मधुमेह, रक्तदाब तपासणी, मुतखडा, प्रोस्टेट ग्रंथी, ताप, सर्दी, खोकला, रक्ताची कमी, श्वास घेण्यास त्रास होणे, स्त्री रोग तपासणी, अनियमित मासिक पाळी, नेत्र तपासणी, मोतीबिंदू, काचबिंदू तपासणी, रेटिना चेकअप, चष्म्याचा नंबर काढणे, E C G, P C O D, P C O S व इतर तपासण्या मोफत करण्यात आल्या. गॅलेक्सी हॉस्पिटल व स्वामिनी कल्याणकारी संस्था यांच्या विद्यमाने घेण्यात आलेल्या या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण एकशे सत्तर रुग्णांच्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. त्यांना आवश्यकतेनुसार मोफत औषधही देण्यात आली. तसेच मोफत रक्ताच्या तपासण्या व मोफत चष्मे वाटप करण्यात आले. या शिबिरामध्ये doctor Shovik Ghosh, doctor Nayan Brahme, doctor Siddhi Gharat, doctor Naina Jawaharmalani, doctor Siddhant Patil, doctor Richa Mirgal, doctor Sunil Kamble यांनी रुग्णांची तपासणी केली. तर सचिन पाटील, सोनल पाटील, महेंद्र पिंगळे, प्रज्ञा थळे, दीक्षिता पारंगे, वर्षा जोशी, काजल दामले, साक्षी टेमकर, भावना म्हात्रे, पौर्णिमा, प्रीती, तेजस थळे, साहिल राजपुरे, संस्कार शिंदे, भक्ती लुभानिया, संध्या पाटील व गॅलेक्सी हॉस्पिटलच्या स्टाफने हे शिबिर यशस्वी करण्यासाठी नियोजनाची जबाबदारी पार पाडली. आपल्या येथे आरोग्य सेवेबाबत जनजागृती कमी प्रमाणात दिसत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जेवढा ग्रामीण भाग आहे, या सर्वांना कमी दरामध्ये आरोग्य योजनेमार्फत मोफत आरोग्य सेवा देता यावी, हा उद्देश साध्य करण्यासाठी आजूबाजूच्या जवळपास एकवीस गावांमध्ये आम्ही कॅम्पच्या माध्यमातून जनजागृती करणार आहोत. त्यातले गोरठण बुद्रुक हे तिसरे ठिकाण असून येथील ग्रामस्थांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असे डॉक्टर रत्नदीप गवळी यांनी गोरठण येथील आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर रत्नदीप गवळी.
अ, मी एम एस नेत्ररोग तज्ज्ञ आहे, अ, डोळ्यांचा डॉक्टर आहे. दोन हजार एकोणीसपासून आपण गॅलेक्सी ग्रुपची स्थापना केलेली आहे. आपण गॅलेक्सी हॉस्पिटलमार्फत लोणावळ्यामध्ये, नंतर कामोठेमध्ये आणि तिसरं हॉस्पिटल आपण पेनमध्ये सुरू केलेलं आहे. आपले पेनमध्ये जवळपास अडीच वर्षापासून आपण मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल रन करत आहे, चालवत आहेत. जवळपास आपल्या पेन तालुक्यातले दोन ते अडीच हजार लोकांपेक्षा जास्त I P D आणि जवळपास दीड हजारपेक्षा जास्त सर्जरी आपल्याकडे त्या हॉस्पिटलमध्ये झालेल्या आहेत. एवढ्या दिवसापासून मी आजूबाजूच्या पेन तालुक्याच्या आजूबाजूच्या सगळं सगळ्या गावात फिरतो आहे, परंतु इकडे खूप ठिकाणी मला आरोग्यसेवेचा थोडासा अ, म्हणजे प्रभाव किंवा जनजागृती थोड्या कमी प्रमाणात दिसत आहे. जवळपास दोन वर्ष मी इकडे बघत असताना महिलांच्या बाबतीतल्या काही समस्या असतील म्हणा किंवा अ, हृदय हृदयरोग किंवा हृदयविकाराच्या बाबतीत काही समस्या असतील, तर यासाठी प्रत्येक वेळेस पेशंटला पनवेल, नवी मुंबई किंवा पुणे या साईडला जावं लागतं. तर आम्ही आमचा मानस असा आहे की गॅलेक्सी ग्रुपतर्फे आम्ही पेनमध्येच एक शंभर बेडचं हॉस्पिटल सुरू करत आहे, ज्याच्यामध्ये सर्व ज्या आरोग्य योजना आहेत त्या सर्व योजना आम्ही लागू करायचा विचार करत आहेत. त्या त्याशिवाय आपण मेडिक्लेमचे जे कॅशलेस सगळ्या कंपन्या आहेत ते पण आपण तिथे आणत आहोत. याचा उद्देश एकच की पेन आणि पेन तालुक्याच्या आजूबाजूचे जेवढे तालुके आहेत, गाव आहेत किंवा रायगड जिल्ह्यातील जेवढा ग्रामीण भाग आहे, या सर्वांना कमी दरामध्ये किंवा अ, आरोग्य योजनेमार्फत मोफत अ, आरोग्य सेवा देता याव्या, एवढाच आमचा उद्देश आहे. या दृष्टीने फक्त हा उद्देश साध्य करण्यासाठी आम्ही आजूबाजूला जवळपास आता एकवीस गावामध्ये आम्ही कॅम्प घेणार आहेत. त्यातलं हे तिसरं गाव आहे. तर.
आज गॅलेक्सी हॉस्पिटल पेणतर्फे गोर गोरठण बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभारी आहोत. बरेच शिबिर होतात, पण गॅलेक्सी हॉस्पिटलने शिबिर घेतले आहे. असे शिबिर याआधी कुठेही झाले नाही आणि मी पाहिलेही नाही. या शिबिरामध्ये मोफत सर्व रक्त तपासण्या, मोफत औषधे वाटप आणि मोफत तपासण्या तर आहेतच, शिवाय चष्मा वाटप सुद्धा मोफत करण्यात आलेले आहे. त्यामुळे मी मनापासून गॅलेक्सी हॉस्पिटल पेण यांचे आभार मानत आहे.